Alex B, Alex B, Alex B, Alex B, Alex B.
नमस्कार मित्रांनो, ध्यास कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे एकदा मी स स्वागत करतो. आणि आज दहीहंडीचा महोत्सव आहे, तर तुम्हाला सर्वांना प्रथम दहीहंडीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज मी आलो आता ऐरोली ऐरोलीमध्ये, नवी मुंबई. तर आज मित्रांनो आमचं गोविंदा पथक आहे, यंगस्टर गोविंदा पथक, घाटकोपर असल्फा. मित्रांनो आता आपण इथून आपल्या ब्लॉगला स्टार्ट करतोय, तर नक्की पुढे जाईपर्यंत आपण शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्की पहा. एक खूप मजेदार असे थर आपल्याला मनोरंजक असे थर लावून आपलं यंगस्टर गोविंदा पथक हे एक नाव रूपाला घाटकोपरमध्ये नावारूपाला असं पथक आहे.
एक मिनिट. मान्य करून घे. आज ही बाळगोपाल आपले लेकरं जशी साळाप्रमाणे चालली आहेत, तशी जशी चालली आहे तशी त्यांच्या केसाला धक्का लागला नाही पाहिजे. जशी चालले त्याप्रमाणे परत येवं. आणि काय चुकी वगैरे झाली असेल लेकरांची तू माफ करून घे आणि सर्व मुलांना सुखरूप बांध. ही गणपती बाप्पा!
होय महाराज.
गणपती बाप्पा!
देवा श्री गणेशा देवा ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है. परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है. धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, फिर भी उससे डरारे.
होऊ दे आता यार हो दोस्त हो, थरावरती चढवा थर हाते साथे आवाळाला बांधा.
कधी हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही.
ए हातात हात कधी पायात पाय, अरे खांद्यावर घेणार पण डोक्यावर नाही. सावेशीवर टांग दुनियादारी,
लई मिठी छुरी आपली यारी.
चावेशीवर टांग दुनियादारी,
लई मिठी छुरी आपली यारी.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा.
खुन्नस दाखव लढ मित्रा, पण असते असते चढ मित्रा. ए गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला कान्हा मुरारी, एकाच देवाची ही रूप सारी. गोविंदा गोपाला, गोविंदा गोपाला कान्हा मुरारी, एकाच देवाची रूप ही सारी. एकाच नाण्याच्या.
सिद्धार्थ जैन मराठी वॉरियर्स पथकाचा लहान मुलगा हरवलेला आहे.
एक दोन तीन चार पाच सहा थराची यशस्वी सलामी. गावदेवी.
सिद्धार्थ जैन, सिद्धार्थ जैन, सिद्धार्थ जैन हा लहान मुलगा हरवलेला आहे.
सुंदर अशी सलामी, यशस्वी सलामी. गोविंदा पथकाचं नाव काय आहे? फ्री हिट गोविंदा पथक. या बात आहे.
कामोठे पथक आहे, कामोठे.
थांबा, आई बाबा पण होतील, काका काकी पण होतील, सगळं होणार आहे. थांबा जरा, एका एक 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 एक.
आई बाबा पथकाने सक्-